नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे पहा. अख्ख्या भारतामध्ये जवळजवळ 2 ते 2,500 योजना राबवल्या जातात. त्याच्यातले आपल्याला क्वचितच एक 5 ते 10 योजना माहीत असतात व आपण त्याच्यामध्ये apply केलेलं असतं. पण बाकीचे 2 ते 2,500 योजना काय आहेत ते आपल्याला माहीत नसतं, आपण त्याचा लाभ घेऊ शकत नाही आपल्याला माहीत नसल्यामुळे. तर उद्यापासून आपण एक चॅलेंज आणलेलं आहे, रोज 1 ते 2 व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहणार बघा योजनाबद्दल. नवनवीन योजना तुम्हाला माहीत होणार, त्याचे कसं apply करायचं आहे ते सुद्धा माहीत होणार आहे तुम्हाला. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहणार आहेत. पहा काय होतंय, या योजनांची माहिती आपल्या जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे वंचित राहतात बरेचसे माणसं. आणि हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा, हा व्हिडिओ आपल्याला हिंदीमध्ये पाहिजे का मराठीमध्ये पाहिजे? आपण मराठीच प्रेफर करतो, पण आपले हिंदी व्हिडिओ पण बघणारे बाहेरचे लोक खूप आहेत. त्याच्यामुळे मला ज्या ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जास्त हिंदी मराठी कमेंट असन त्या आपण हिंदीमध्ये बनवणार आहे किंवा मराठीमध्ये बनवू आपण. ओके, सो चॅनलला सबस्क्राईब करा. उद्यापासून तुम्हाला 1 ते 2 योजना नवनवीन भेटत राहणार आहेत आणि कसं apply करायचं आहे विथ डॉक्युमेंट तुम्हाला सगळं सांगणार आहे मी. सो भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.